हनुमान यात्रोत्सव निमित्त कुस्त्यांची दंगल, धरपकड, उचलटाक अशा आरोळ्या आणि क्षणाक्षणाला डाव प्रतिडाव करणाऱ्या मल्लांनी रात्रीच्या दहापर्यंत रंगलेल्या शेवटच्या कुस्तीत उपस्थितांच्या डोळ्याचे पारणं फेडणारे कौशल्य दाखवले. अंतिम कुस्तीत भगूरच्या बलकवडे व्यायामशाळेचा मल्ल विकी मोरे आणि सिन्नर येथील स्वराज आवारे यांच्यात झालेली कटाकुस्ती अखेरपर्यंत निकाली निघाली नाही. मात्र उपस्थित क्रीडाप्रेमींच्या नजरेतून मिळालेल्या निकालाच्या आधारावरती मोरे व आवारे यांना संयुक्त विजेते घोषित करण्यात येऊन रोख रुपये अकरा हजार रुपयाचे पारितोषिक देण्यात आले. संसरीचे ग्रामदैवत श्री हनुमान यात्रोत्सव निमित्त भव्य कुस्त्यांची दंगल पार पडली. छोट्या पहिलवानांचे मनोबल वाढवण्यासाठी कुमार गटात एकावन्न ते हजार पर्यंत बक्षीस देण्यात आले. छोट्या व मोठ्या गटात राष्ट्रीय व राज्य पातळीवरती पैलवान धर्मा शिंदे, सचिन सोमनार, संदीप घोडके, नामदेव गीते, विकास मोरे, स्वराज आवारे आदींसह जिल्हाभरातील पैलवानांनी हजेरी लावली. मोठ्या पैलवानांच्या कुस्तीमध्ये एक हजारापासून ते पाच हजाराचे बक्षीस देण्यात आले. पंच म्हणून प्रवीण पाळदे, विष्णू ठाकरे, मुरली कटारे, आनंदराव गोडसे, विनायक कडाळे, ज्ञानेश्वर शेळके, ज्ञानेश्वर गोडसे यांनी काम पाहिले आणि प्रेस कामगार नेते जगदीश गोडसे, जिल्हा तालीम संघाचे सरचिटणीस उत्तमराव दळवी, सरपंच विनोद गोडसे, उपसरपंच राजेश गोडसे यांच्यासह गावातील मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वाटण्यात आली. यशस्वीतेसाठी संतोष गोडसे, अनिल गोडसे, गणेश गोडसे, आकाश गोडसे, संदीप जाधव, प्रशांत जाधव, तानाजी गोडसे, शेखर कोरडे, रतन गोडसे, संजय गीते यांसह गावातील पैलवान मंडळी व ग्रामस्थ प्रयत्नशील होते. जागतिक पातळीवरील मॅटवरील कुस्तीला प्राधान्य दिले जात असल्याने प्रेस कामगार नेते जगदीश गोडसे यांनी संसरी येथे नव्याने उभारणी होत असलेल्या कुस्ती आखाड्यासाठी अत्यंत आधुनिक मॅट देण्याची घोषणा यावेळी केल्याने मल्लांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले. संसारी कुस्ती स्पर्धा सुरू असताना प्रेस कामगार नेते जगदीश गोडसे, ज्ञानेश्वर गोडसे, अनिल गोडसे, शंकर ठाकरे, संतोष गोडसे, ज्ञानेश्वर शेळके, विजय गोडसे, सुधाकर गोडसे आदी उपस्थित होते. निर्भीड ज्योत न्यूज प्रतिनिधी भास्कर साळवे, नाशिक रोड.